this one इसवीस सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान बसून विश्वापासून एकोणीसशे सत्तेचाळीस आयन उत्तराय शुक्ल शिषेर एक चौरेचाळीस पर्यंत नंतर सप्तमीत नऊ एक पर्यंत नंतर व्यातिपात करण गराज वार शुक्रवार चंद्र राशी कुंभ सूर्य राशी धनु देवगुर राशी मिथून आजचा रवकाठ सकाळी साडे दहा ते बारा आजची गुरुवाणी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र सर्व सूर्यनारायण विभूती पौशात्वा पुष्यमास सूर्य भग ऋषी आयु यक्ष ऊर्ज गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग कर्कोटक राक्षस पूर्ज ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते